Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात अचानकपणे आलेल्या पावसानं लग्न मालकांची धावाधाव, वराडींना मंडप धरण्याची वेळ तर काहींना भरल्या पात्रावरून उठण्याची वेळ. शहापूर तालुक्यात रात्रीच्या सुमारास अचानकपणे आलेल्या सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं काही ठिकाणी लग्नांसाठी उभे केलेले मंडप जमीनदोस्त झाले, तर काही ठिकाणी चक्क वराडी मंडळीला मंडप पडू नये म्हणून धरण्याची वेळ आली, तर काहींना अर्धवट जेवणावरून उठून जावं लागलं. सध्या सगळीकडेच लग्नसराई मोठ्या प्रमाणात सुरू असून लग्नासाठी खर्च करून मोठासा मंडप उभारून डेकोरेशन केलं असतं आणि अशातच रात्रीच्या सुमारास अचानकपणे आलेल्या या पावसामुळं लग्नघरी खूपच तारांबळ उडाली असून लग्न मंडप मालकांचं तर नुकसान झालंच आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मंडप व्यावसायिक चंद्रकांत देसले यांनी केली. Breaking News Marathi, Shahapur, Mayur Kirpan.